Polyuria, पॉली म्हणजे जास्त आणि युरिया म्हणजे लघवी. Polyuria म्हणजे लघवीचं प्रमाण नॉर्मलपेक्षा जास्त वाढणे. लघवीचं प्रमाण वाढतं, फ्रिक्वेन्सी क्वांटिटी वाढते, यालाच Polyuria असं म्हटलं जातं. तर Polyuriaची कारणं, लक्षणं आणि काय आपण तपासण्या करू शकतो याविषयीचा सविस्तर माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Polyuriaवरती बेस्ट होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिक ट्रीटमेंट काय आहे ते बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. आपण आता येऊयात की याचे उपचार काय आहेत होमिओपॅथीमध्ये आणि आयुर्वेदामध्ये. तर सगळ्यात पहिलं आपल्याला मेन कॉज Rule out करायचा आहे, कशामुळे आपल्याला Polyuria झाला आहे तो. तर त्याच्यामध्ये आपण काही बघितले कारण, डायबिटीजमुळं म्हणजेच मधुमेहामुळे होऊ शकतं. वयस्कर लोक आहेत त्यांना प्रोस्टेट इनलार्ज झालं असेल, प्रोस्टेट ग्रंथी वाढल्यामुळे होऊ शकतं, किंवा मग अशी बरेच कारण आहेत, युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन ही त्यामध्ये आहे. तर जे कारण काय काय आहे त्याचे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलेच आहेत. आता आपण येऊयात उपचाराकडे. होमिओपॅथिक उपचार सगळ्यात पहिलं आपण बघणार आहोत. तर होमिओपॅथिक उपचारामध्ये हॅलोनियास थर्टी हे औषध दिलं जातं. डायबेटिक ज्यांना आहे, मधुमेह ज्या लोकांना आहे, तो मधुमेह कमी करण्यासाठी हे औषध हॅलोनियास थर्टी तीन ड्रॉप सकाळ, दुपार आणि संध्याकाळ अशा पोटेन्सीमध्ये दिलं जातं. त्यानंतर स्त्रियांमध्ये स्त्रियांमध्ये झालेलं इन्फेक्शन Polyuria असेल तर त्याच्यामध्ये जोनोसिना अशोका हे औषध दिलं जातं. हे मदर टिंचर दिलं जातं. मदर टिंचर हे पाण्यासोबत घ्यायचं असतं. दहा थेंब सकाळ, दुपार आणि संध्याकाळ अशा तीन टाइम आपल्याला हे जॉनसिया अशोका औषध घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लघवी ही दिवसभरही होते आणि रात्रीही होते, फ्रिक्वेन्सी त्याची वाढलेलीच असते. तर अशा वेळेस आपण आर्जेंटिकम नायट्रिकम थर्टी पोटेन्सीमध्ये आपण घेऊ शकतो. कॉन्स्टंट युरिनेशन ज्यांना आहे ते, तर त्यांनी सुद्धा तीन ड्रॉप सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा स्वरूपामध्ये ते घ्यायचं आहे. त्यानंतर युफोटोरियम थर्टी, युफोटोरियम थर्टी सुद्धा डे आणि नाईट आपल्याला युरिनेशन जास्त होत असेल तर ते आपल्याला द्यायचं आहे. तीन थेंब सकाळ, दुपार आणि संध्याकाळ ह्या स्वरूपामध्ये. त्यानंतर सिनॅप्स नायग्रा थर्टी पोटेन्सीमध्ये, तर हे सुद्धा आपण तीन टाइम, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ अशा फॉर्ममध्ये देत असतो. आता जर आपल्याला रात्रीच आपला त्रास वाढत आहे, रात्री युरिनेशन जास्त होत आहे, तर अशा वेळेस सल्फर थर्टी पोटेन्सीमध्ये आपल्याला रोज सकाळी उपाशीपोटी किंवा सकाळ संध्याकाळ जरी आपण घेतलं तर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट मिळतो. जर आपल्याला वारंवार रात्रीला लघवीला जावं लागत असेल तर. तर हे होते होमिओपॅथिक मेडिसिन, जे काही ठराविक होमिओपॅथिक मेडिकेशन आहे हे आपण आपल्या होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावे. त्यानंतर येऊयात आयुर्वेदिक उपचारांकडे. आयुर्वेदिक उपचारामध्ये तिळगुळाचा लाडू बेस्ट मानला जातो. तिळगुळाचा लाडू आपण घेऊ शकतो, फक्त आपल्याला शुगर असेल तर तो टाळावा. त्याच्यानंतर आवळा, हळद आणि मध ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत. आवळ्याचा रस असेल किंवा मग चूर्ण असेल ते एक चमचा, हळद एक ते दीड चमचा, मध एक चमचा याचं मिश्रण करून आपल्याला उपाशीपोटी जर आपण खाल्लं तर आपल्याला पॉलीयुरियाचा त्रास कमी होतो. त्यानंतर तिसरी गोष्ट, आवळ्याचा रस आणि त्याच्यामध्ये हळद किंवा मग आव आवळा चूर्ण, त्याच्यामध्ये पाणी टाकून हळद टाकून ते जर आपण सकाळी उपाशीपोटी पिलं तर त्याने सुद्धा आपल्या पॉलीयुरियाचा त्रास कमी होत असतो. त्यानंतर आता येऊयात आपण काही मेडिकेशनकडे. त्याच्यामध्ये आपल्याला जर मुतखड्याचा त्रास असेल, मुतखड्यामुळे आपल्याला Polyuria होत असेल तर सिस्टोन किंवा मग सिस्टोन फोर्ट हिमालया फार्माची ते आपण घेऊ शकतो. त्यानंतर रिनाल्का म्हणून हिमालया फार्माचंच ते प्रोडक्ट सुद्धा आपल्या लघवीच्या संदर्भात चांगलं मानलं जातं. त्यानंतर गोक्षूर काढा आपण घेऊ शकतो. तर हे काही मुख्य औषधं आहेत होमिओपॅथी आणि आयुर्वेदातली की आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानेच हे औषधं घेतली पाहिजे. तर हे होते Polyuriaसाठी आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक उपचार. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.